MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय श्रीराम. मी आपला गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष योगेश पिरचंद सलगर. गेल्या 3 महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांना विविध कारणास्तव संस्थेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. त्याचा प्रमुख त्यामध्ये एक विषय म्हणताना कुंभार चौक ते बलिदान चौक या मार्गामध्ये झालेल्या नूतनीकरण रोडामध्ये पडलेले खड्डे व त्यामुळे होत असलेले अपघात, त्यामध्ये गतिरोधक विषय होता. पण तसेच एक 8 दिवसापूर्वी आमच्या संस्थेकडे आसपास असणारे आमचे नागरिकांचे तक्रार, त्यांच्याकडे नळ कलेक्शन, ड्रेनेज कलेक्शन नसताना सोलापूर महानगरपालिकेचे काही दडपशाही व क्रूर अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून टॅक्समध्ये नळ कलेक्शन व ड्रेनेज कलेक्शनचे वाढीव बिल जाणून बुजून त्यांच्याकडून वसूल करून घेण्याचे कृत्य सोलापूर शहरात सुरू आहे. याचे तक्रारधारक म्हणताना राजेश लाडे व गोविंद गुत्ती हे 2 तक्रारधारक व तसेच अंबादास दलशिंगे यांच्या तक्रारीचे ओसी आमच्या संस्थेकडे दिलेले असताना सदर आज सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात संस्थेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
गोविंद रेवणसिंग गुत्ती यांच्या जागेची नळ नसताना नळाचं बिल आले. आल्यानंतर आम्ही त्या ज्या वेळेला आम्हाला बिल आलं त्यावेळेच्या वेळेला आम्ही महानगरपालिकेला अर्ज दिला, आम्हाला नळ नसताना नळाचं बिल आलं तर नळाचं बिल कमी झाल्याशिवाय आम्ही पुढचं बिल भरणार नाही. तरी पण त्यांनी परत दुसऱ्या वर्षी परत आम्हाला नळाचं बिल आलं. मग त्यावेळेला गेल्या वेळेला पण अर्ज, आमच्याकडे नळ नसताना नळाचं बिल घेतलं जातं आहे, तर हे कायदेशीर नाही. नळ नसताना नळाचं बिल आम्हाला येऊ नये आणि बाकीचं टॅक्स आम्ही भरण्यास तयार आहेत. नळाचा टॅक्स आम्हाला मान्य नाही.
मी राजेश शिवाजी लाडे, पूर्व मंगळवारपेठ इथं माझा फोटो स्टुडिओ आहे. फक्त माझा फोटो स्टुडिओ व्यवसाय आहे, जे राहायचं काय घरचं काय हे नाही आहे, पण तरीसुद्धा टॅक्स महापालिकेने माझ्या टॅक्स पावतीमध्ये नळाचं कनेक्शन लावून आणलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं तसं आम्ही फॉलोअप केलं, इथं अर्ज द्या तिथं अर्ज द्या, सगळं केलं, पावतीसहित बांधून केल्या. परत तिथले अधिकारी येऊन माझ्या जागेवरती नळ ड्रेनेज आहे का नाही ते चेक करून गेले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.